दिल्लीच्या हल्ल्यामागे मोठं षडयंत्र, जबाबदार असलेल्यांना सोडणार नाही, भूतानमधून पंतप्रधान नरेंद्र मोदींचा इशारा. यंत्रणांना योग्य त्या सूचना दिल्याचीही मोदींची माहिती. दिल्ली स्फोटामधल्या मृतांचा आकडा वाढला. आतापर्यंत 12 जणांचा मृत्यू झाल्याची दिल्ली पोलिसांची माहिती, तर 20 पेक्षा अधिक जण जखमी, एक संशयित ताब्यात. दिल्लीच्या स्फोटामध्ये जैश ए मोहम्मदचा हात असल्याचा संशय बळावला. ताब्यात घेतलेला डॉक्टर उमर हा जैश मॉड्यूलशी संबंधित. फरीदाबाद छाप्यानंतर होता अन्यत्र मोठ्या स्फोटांचा प्रयत्न. दिल्ली स्फोटाबाबत पोलिसांच्या तपासामधून धक्कादायक माहिती. घटनास्थळी छर्रे, खिळे आणि अणुकुचीदार वस्तू सापडल्या नाहीत, तर स्फोट झालेल्या गाडीचे पार्ट्सही ताब्यात. केंद्रीय गृहमंत्री Amit Shah आंच्या निवासस्थानी 1.5 तास चालली उच्चस्तरीय बैठक. सर्व महत्त्वाचे अधिकारी बैठकीसाठी उपस्थित. हल्ल्याच्या घटनेनंतर सरकार अलर्ट मोडवर.